जगदंबा देवी व श्री सेवालाल महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलश पूजन. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होती, पाथुड तांडा येथे जगदंबा देवी कलश व सेवालाल महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा स्थापन दि. 15 जून 2024 शनिवार रोजी करण्याचे योजिले आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. दि. 14 जून 2024 रोजी संध्याकाळी सकाळचे 8 वाजता बंजारा भजनाचा कार्यक्रम होईल व श्री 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 संत जगदीश्वर नंद महाराज यांचे प्रवचनाचा कार्यक्रम होईल. तरी सर्वांनी कार्यक्रम श्रवणाचा लाभ घ्यावा विनंती. दि. 15 जून 2024 रोजी सकाळचे 9 वाजता मूर्ती प्राणप्रतिष्ठा, होम हवन व पूजा श्री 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 संत जगदीश्वर नंद महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. स्टार आयोजक, नायक कारभारी व समस्त गावकरी मंडळ, पाथुड तांडा, ता. जी. जालना. स्टार विनंती, श्री सेवालाल महाराज तरुण मंडळ पाथुड व पाथुड, ता. जी. जालना. स्टार स्थळ, पाथुड तांडा या. जी. जालना.